श्री swami समर्थांनी लघुशंका केली, कुशावर तीर्थ विहीर म्हणून मानले जातं ही. सुस्वागत, नमस्कार, धन्यवाद आणि स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज असा दिवस, आज Akkalkot ला असं आणि आज सकाळी काकड आरतीचं दर्शन घेण्यासाठी आपण इलेले असो.
सकाळी सकाळी 4:30 वाजता.
सकाळी सकाळी 4:30 वाजता आंघोळ वगैरे करून आणि थंड पाण्याची केलेली, आम्ही तरी गरम पाण्याची केलो थोडी आणि यांना थंड केलेला.
थंड पाण्याची आंघोळ केला. यांच्यामुळे 4:30 वाजता बोलले नाही.
हे आता लाईनमध्ये उभी असून केवढी मोठी लाईन बघा लागली सकाळी सकाळी. ही लाईन लागली आहे सुद्धा, पुढे पण लाईन आहे.
श्री swami samarth.
श्री swami samarth. एवढी लाईन लागलेली असं. आणि आता आम्ही पण लाईनीत उभे असतो बघा. आमची ही मंडळी थोडीफार दिसत ना, ही आमची
ए, हातवर करा ए ओमकार.
आहे बघा, ही आमची मंडळी, ही मंडळी आमची होत. हे बघा,
हे मंडळी आहे, आम्ही मंडूळ आहे.
आम्ही आता दर्शन घेऊच्या लाईनला, दर्शन आतमध्ये जसं सरकत जाते तसं तुमका दाखवत जाते थोडंफार, जेवढं जमा शक्य होईल तेवढा. चला तर मग जाताना दाखवूया.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तुची रंग तुची धरती अंबरा.
श्री swami
संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी swami samarth माऊली, माऊली माझी swami samarth माऊली.
सकाळी सकाळी दर्शन.
स्वामी भक्तांना माझ्या सूचना आहे.
सकाळी सकाळी स्वामींचं दर्शन घेतलं आणि आता सकाळी काकड आरती झालेली, त्याच्यामुळे ही बघा बाहेर आरतीसाठी सगळ्या भाविकांची सोय केलेली होती. आम्ही आरतीसुद्धा घेतली आणि बाहेर पडलो. श्री swami samarth. तर मंडळी, ह्या असा स्वामींचा वटवृक्ष मंदिर आणि या वटवृक्ष मंदिरात सकाळी सकाळी भाविकांची प्रचंड गर्दी जमलेली होती. आणि ह्या बघा वटवृक्ष मंदिराच्या बाजूलाच ह्या असा वटवृक्ष दिसतो का मोठा भला मोठा, त्याच ठिकाणी स्वामींनी अवतार घेतलेले, त्याच ठिकाणी swami प्रकट झालेले अशी मान्यता असा. आणि त्याच्यामुळे आम्ही थैला पण दर्शन घेतला आणि आता पुढे जाऊया, बाकीचं पण मंदिर एक्सप्लोअर करूया आणि मंदिरात सगळीकडे दर्शन घेऊया. तर म्हणजे आता आपण श्री वटवृक्ष swami महाराजांचं जे देवस्थान असा त्या, आणि ह्या बघा या ठिकाणी जी स्वामींची जी प्रतिमा दिसता ती 40,000 पंचमुखी रुद्राक्षांनी बनवलेली आहे swami भक्तांनी आणि खूप मस्त अशी प्रतिमा बनवलेली असा आणि खूप अशी आगळी वेगळी कलाकारी असा की 40,000 पंचमुखी रुद्राक्षांनी ही प्रतिमा बनली गेली असा.
वटवृक्ष मंदिराच्या बाजूलाच स्वामींचं एक अजून एक मंदिर आहे आणि त्या मंदिरात सुद्धा आम्ही दर्शन घेऊन आता पुढे निघालो. जवळपास आम्ही आलेलो 4 ते 4:30च्या दरम्यान आणि सकाळची काकड आरती घेण्यासाठी भाविकांची किती गर्दी जमलेली आहे बघा. सकाळी सकाळी सुद्धा एवढ्या थंडीत सुद्धा भाविकांची प्रचंड प्रमाणात अशी गर्दी जमलेली. चला तर आता दर्शन तर झालंच, थोडंफार प्रसाद सुद्धा घेऊया आणि आपल्या पुढच्या प्रवासाक लागाया.
चला तर म्हणजे आपलं फायनल दर्शन झालेलं असं आणि आता परत जरा थोडंसाठी सामान वगैरे ठेवतो होता, फोटो फ्रेम वगैरे घेतलेले, त्याच्यासाठी रूमवर इलेलं आहे आणि आता परत चाललेलं असं, कारण त्या साईडला आपली सगळी मंडळी थांबलेली असतात, कारण तिकडनं आता वटवृक्ष मंदिरात नंतर आपण दर्शन घेतलेलं असा, कारण आता समाधी मंदिर पण असं एक, ते समाधी मंदिरात पण दर्शन घेऊ जायचं. तर तिकडे पण कसं आता तुमका दाखवते, कारण जराशी सर्दी वगैरे झाली आहे त्याच्यामुळे बोलताना प्रॉब्लेम होता. काय नाही तरी पण तुमका दाखवण्याचा प्रयत्न असा, जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न होतो. तुम्ही व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करू नको. चला तर तुम्ही डायरेक्ट ते थांबली आहेत आपली सगळी मंडळी, भजन मंडळी, थंयच जाऊन डायरेक्ट भेटाय. चला तर फायनली आपण पोहोचले असो swami samarth महाराजांच्या आपल्या समाधी स्थानावर आणि समाधी मंदिर कसं आता आपण तुमका दाखवूया. चला
तर मंडळी, ह्या असा swami समर्थांचा समाधी मंदिर.
तू निर्गुण निराकार चैतन्याचा वारा, आधार सकळांचा मायेचा निवारा, विश्वाचा सातबारा तुझ्या मालकीचा, दास मी भोळा फक्त भोई पालखीचा. माझ्या लडिवाळ शब्दांच्या घुटमळती ओळी, तुझी कारुण्याच्या चांदण्यांनी भरलेली झोळी.
दीनबंधू कृपा सिंधू दया सागरा, गंध तुची रंग तुची धरती अंबरा.
चला तर मंडळी, आपण आता बघू जाऊया स्वामींचा सर्व ओरिजिनल वस्त्र वगैरे. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतास सगळं, आपण सगळा स्वामींचा ओरिजिनल खडक वगैरे बघणार असो. ह्या बघा, ह्या आता मंदिराचं घर आहे आणि त्या घरात छोटंसं मंदिर केलेला आणि ह्या ठिकाणी सगळं स्वामींचा सामान वगैरे ठेवला. आता पूर्ण पुरातन सामान हा आणि त्याच्यामुळे ह्या ठिकाणी खूप भाविकांची अशी प्रचंड गर्दी सुद्धा जमलेली असतात स्वामींच्या सामानाचं दर्शन घेण्यासाठी.
म्हणजे ही बघा, ही एक विहीर असा, तिचा कुशावर्त तीर्थराज महात्मे श्री swami समर्थांनी लघुशंका केली, कुशावर्त तीर्थ विहीर म्हणून मानले जातं. ही विहीर ही बघा, या साईडला ही विहीर हा, झाडी वगैरे लावलेली आहे जस्ट तिथे का. आणि ही बघा या साईडला सर्व माहिती दिली आहे, तुम्ही वाचू शकता.
चला तर मग आता आपण जाऊया swami समर्थांच्या वापरलेल्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी. वापरलेले पादुकाच म्हणजे swami समर्थांचे खडाव यांचं दर्शन घेण्यासाठी आपल्या काही येवजा लागतं. श्री swami समर्थांनी चोळप्पा महाराजांना दिलेल्या या पादुका आहेत आणि त्यांचं दर्शन सुद्धा आता पण आपण घेऊ शकतो त्यांच्या निवासस्थानी जाऊन. चोळप्पा महाराजांच्या वंशांनी पादुकांचं दर्शन सर्व भक्तांसाठी खुले केलं आहे.
चला तर मंडळी, फायनली आता आपण इलेलो असो दर्शनाकडनं, swami समर्थाच्या दर्शनाकडनं. Akkalkot चं दर्शन आज आपलं संपूर्ण झालेलं असा आणि आता वेळ झालेली, आता रूमवर इलो, हे रूम घेऊन राहिलेलो ना भक्तिनिवासमध्ये, त्याच्यामध्ये हे आता ह्या बघा पोहे आज केलेले असतात नाश्त्यात आणि चहा वगैरे आपल्याला सोय आहे इकडे. चहा पोहे आज ते खातो आणि मग पुढे जायचं आपल्या गाणगापूरला. त्याच्यामुळे व्लॉगमध्ये बनवून राहा. आणि हे बघा इकडे सगळी मंडळींनी खाल्लेले आहे. ह्यो आमचं पतो.
नमस्कार मंडळी, हे निसर्गरम्य असं दृश्य आहे swami समर्थांचं मठ. इथे तुम्हाला निसर्गातून जुडलेल्या सगळ्या गोष्टी दिसतील.
हे बघा एक्झाम्पल बघा इकडे मस्त की मळो हा आणि गाई गुरं सगळी
म्हणजे बघा, गाई गुरा समजे मळा, इथे चहा पिण्याचा, चाय आणि नाश्ता करण्याचा आनंद वेगळाच आहे इथे.
बघू शकतास केवढी गाई गुरं आहेत, मस्तच वातावरण खतरनाक. चला तर मग आता आपण चाललो गाणगापूर संघावर आणि बघा आपली गाडीत सगळी माणसं जमलेली असतात आणि चाललो आहोत गाणगापूरवर.
किती वेळ लागतो?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
2 तास लागतात.
आता बोल की आता म्हणजे आम्ही कर्नाटकमध्ये आलो. काय लागला तर म्हणजे आता इलो आपण कर्नाटकमध्ये आणि कर्नाटकमध्ये आपल्या जायचा गाणगापूरला. त्याच्यासाठी कर्नाटकमध्ये यायचं लागतं आणि कर्नाटकच्या कोणतरी अशा ह्याच्या नदी कोणत्या तरी माहीत नाही. आणि हे नदीची जी ह्या गाणगापूरची नदी म्हणतात, संगम पॉईंट असता, त्या संगम पॉईंटला जायचं आपल्या. आणि त्या संगम पॉईंटला जायसाठी आता बार्गेनिंग चालली आहे मागे रिक्षावाल्यांसोबत आणि संगम पॉईंटला जायचं आपल्या. ही बघा नदीच्या बाजूला जस्ट तरी थांबलो आपण सगळेजण. त्या साईडला आपली सगळी मंडळी मागे थांबली आहेत, त्याच्यामुळे जाऊया संगमावर चाललो आपण सगळे आता. हे बघा 10 जण बसून जातो, ते पुढे 2 ड्रायव्हर, मागे मी, बापू इकडे बघा मागे 4.
बापू गेलो.
तर म्हणजे आपण पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र गाणगापूर.
चला तर म्हणजे आता आपण पोचलो आहोत गाणगापूर संगमवर आणि या गाणगापूरच्या संगमावर सगळे स्नान करू घेतात आणि पवित्र होऊ घेतात. त्या बघा या संगमात तर सर्वजण स्नान करतात आणि जी विधी असतात पवित्र होण्याची आणि जे काय काय वेगवेगळे विधी असतात ते पार पडले जातात. आता पप्पा पण स्नान करून इलेले असतात आणि आता जाऊया पुढील दर्शनाक. स्नान करून इल्यावर सर्व माणसं ह्या औदुंबराच्या झाडाखाली असलेल्या मूर्त्यांच्या आणि औदुंबराच्या झाडाच्या पाया पडतात आणि धागो बांधतात आणि आपली इच्छा जी असतात ती प्रकट करतात.
चला तर मग आता जाऊया चित्त मंदिरात. आणि ह्या असा चित्त मंदिर आणि या चित्त मंदिरात ध्यान केलं जातं. आणि समोरच जे दिसतंय ते मध्यभागी ते आहे औदुंबराचं झाड. आणि औदुंबराच्या झाडाचं पावित्र्य म्हटलं तर श्री गुरुदत्ताच्या चरित्रात या औदुंबराच्या झाडाचं पावित्र्य हे सर्वोपरी आहे.
तर म्हणजे आता हे बघा प्रसाद, आम्ही दर्शन घेतलो आणि आता प्रसाद मिळालेलो असा, म्हणजे काकी वगैरे घेऊन येले, आम्हाला माहीत नव्हता. आणि हा प्रसाद आहे दत्तगुरूंचा प्रसाद. चला तर म्हणजे आता मी पण प्रसाद घेऊन येले. हे बघा त्या साईडला प्रसाद वाटप सुरू होता आणि मी आणि भाई आम्ही दोघं जाऊन प्रसाद घेऊन आलो. आता प्रसाद श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
प्रसाद ग्रहण करतोय बघा. आई पण घेऊन आलेली प्रसाद. आता सर्वजण प्रसाद घेऊया, प्रसाद ग्रहण करूया आणि पुढचं दर्शन घ्यायला जाऊया, मुख्य दर्शन. आता तर फक्त औदुंबराच्या झाडाच्या इकडे पोथीचं वाचन केलेलं आहे आणि त्याच्या पुढचं पण आता दर्शन वगैरे खूप आहे, त्याच्यामुळे ते दर्शन करायला पण जाऊया. जर ब्लॉग आवडत असेल तर ब्लॉगला लाईक नक्कीच करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भाईदान आता केळी घेतलेली असतात, प्रसाद वाटप सगळ्यांका.
आता आपण आलोत संगमावरच्या श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या दर्शनासाठी. हे बघा, हे त्यांचं मंदिर आहे. हे मंदिर संगमावर आहे आणि ह्या मंदिरात सगळ्यांनी दर्शन घ्यावंच लागतं. आणि आपण दर्शन घेऊन पुढे जात असतानाच आपल्याला दर्शन झालंय गुरुदत्तांच्या नित्य प्रदक्षिणेचं.
चला तर म्हणजे फायनली आता आपण आलेलो असो गाणगापूरला. आपण संगमाच्या ठिकाणी दर्शन घेऊन आता पुढे गाणगापूरला मेन ठिकाणी श्री दत्तांचं दर्शन घेऊसाठी गेलेले असो. आणि आता दर्शनाच्या लाईनमध्ये उभे असतो. लाईन तरी खूप मोठी असा, तरी पण दर्शन घेऊसाठी लाईनला आपण उभे असो. चरण दर्शन घेऊन यायच्या लाईनमध्ये. चला तर फायनली आता दर्शन लाईन संपत दिलेली आहे. आता शेवटच्या अशी दर्शन लाईनची ह्या असा ना जी रो असा त्याच्यात उभे हो. आणि लवकरच आपल्याला एक दर्शन मिळणार आहे, थोड्याच वेळात 5-10 मिनिटात दर्शन मिळेल. आपण तुमका जेवढं दाखवतो प्रयत्न करते थोडाफार, कारण कॅमेरा अलाउड नसतील आतमध्ये, फिक्स आहे एवढा. बघूया चला.
चला तर म्हणजे यो असा मंदिराचो मुख्य गाभारो आणि ह्या ठिकाणून आम्ही श्री दत्तांचं दर्शन घेणार आहोत. तुम्ही पण ह्या अविस्मरणीय अनुभूतीचो अनुभव घ्या. तर मंडळी यो असा श्री दत्त निर्गुण मठ, गाणगापूरच्या श्री दत्तस्वामींचो यो पूर्ण निर्गुण मठ. आणि ह्या मठात आल्यावर तुमका एक अविस्मरणीय आणि अद्भुत अनुभूती ही होणारच, कारण इथल्या दैवी वातावरणात एक वेगळीच जादू असा. चला तर फायनली आपलं दर्शन झालेलं असा. आणि बघा आपली सगळी मंडळी आता या साईडला बसलेली असतात की आपल्या जायचं असा कार्सवर ते हे येतात, काय म्हणतात ते गाडी खायची ते नाव लक्षात यायला माझ्या, जर रील असं तर हे काय डिस्क्रिप्शनला म्हणजे टेक्स्टमध्ये टाकी नाही नाव काय असलं तर ते गाडी आता इलेली असतात, त्याच्यामुळे आपल्या गावात तुळजापूरला. त्याच्यामुळे हे बघा सगळी मंडळी बसली आहेत, वेटिंग करतात. तर म्हणजे आपला झालेलं आता गाणगापूरवरचं दर्शन. आणि ह्या ठिकाणी नदीच्या किनारी इलेलं, म्हणजे नदी अशीच बाजूक नदी होती, आमका जाता जाता वाटेत दिसली. आणि नदीच्या किनारी ह्या साईडला बघा किती डुक्कर असत, जे सगळे पाळीव डुक्कर असत ते, त्याच्यामुळे डुक्कर पण मरणाचे डुक्कर आहेत हो. सगळे डुक्कर मरणाचे डुक्कर आहेत बघा. चला तर आता आमची गाडी येतात, त्या गाडीकडे जाऊया. तुमका डुक्कर दाखवण्यासाठी फक्त कॅमेरा चालू केलेले आहे. या ठिकाणी खूप डुक्कर असतात, पाळीव डुक्कर. आणि हे बघा बारको डुक्कर आहे. चला आपल्या गाडी बुलेरो येतात, त्याच्यातून जाऊचा पुढे आपल्या लक्झरीकडे आपल्या. मग थंयसून पुढचा आपला प्रवास सुरू होतो. दोन दोन गाडी बदलूचं कारण म्हणजे असं की ह्या कर्नाटका आणि महाराष्ट्रातली गाडी परमिट नाही आहे इकडे या साईडला, त्याच्यामुळे महाराष्ट्र बॉर्डरच्या थंय उभे करून
बॉर्डरमध्ये हे होत आहे आमच्या, काय काय बोलत राहतो.
हो, महाराष्ट्र बॉर्डरच्या येऊन दुसरी गाडी परमिट आहे या साईडची घेऊची लागते, म्हणजे गाडी घेऊची लागते भाडा, म्हणजे येऊ शकताच तुम्ही. नॉर्मल गाव तर तुमका टॅक्सी वगैरे अशी. त्याने आम्ही इलो आता, त्यानंतर परत मागे जातो महाराष्ट्रात, मग तिकडनं पुढचा प्रवास आपला.